जिल्ह्यात प्रामाणिक कार्यकर्त्यांची फौज तयार केली असल्याचे ते म्हणाले. ते म्हणाले की जिल्ह्यामध्ये एका बाजूला महायुतीचे 10 आमदार दिले आहेत तर दुसऱ्या बाजूला बॅलन्स करायचा असेल तर महाविकास आघाडीला मत तराजू एकाच बाजूला झुकला तर त्याला न्याय म्हणत नाहीत, असे त्यांनी सांगितले. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाही काल जानेवारी 10 kolhapur दौरा झाला. यावेळी रोड शो करण्यात आला. पाटील यांनी शिंदे यांनी केलेल्या टीकेला सुद्धा प्रत्युत्तर दिले. ही कुस्ती मारणारच असा विश्वास satej patil यांनी व्यक्त केला. मी माझ्या मुलासाठी उमेदवारी मागितली नाही. यावेळी बोलताना पाटील यांनी खासदार dhananjay mahadik यांच्यावर हल्लाबोल केला. मी माझ्या मुलासाठी उमेदवारी मागितली नाही किंवा उमेदवारी अर्ज भरून मागे घेतला नाही, अशा शब्दात खासदार महाडिक यांच्यावर पाटील यांनी तोफ डागली. विशेष म्हणजे kolhapur महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच कृष्णराज महाडिक यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र पक्षाने काढलेल्या आदेशानंतर त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याची नामुष्की ओढवली. तोच धागा पकडत satej patil यांनी खासदार महाडिक यांच्यावर हल्लाबोल केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.